लातूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तीन मोटारसायकल चोरांना अटक करून त्यांच्या ताब्यातून दोन चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या निदर्शनान्वये अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बावकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून लातूर शहर व परिसरात मोटारसायकल चोरीच्या तक्रारी वाढत होत्या. याबाबत पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणावेत अशा सूचना दिल्या. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस अधिकारी अंमलदाराकडून कारवाई करण्यात येत होती. पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी भांबरी चौक रिंग रोड परिसरात सापळा रचला. यावेळी वसवाडी, तालुका लातूर येथील बार्शी रोड रेल्वे उड्डाणपुलाजवळ तीन संशयित इसम चोरीच्या मोटरसायकली विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तीन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी आपली नावे कृष्ण जगन्नाथ भोसले, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार पाखरसांगवी, जितीन सहदेव गायकवाड, वय वर्ष एकोणीस, राहणार कळ काळमाथा, तालुका औसा, सौरभ सुभाष भोळे, वय वर्ष एकोणीस, राहणार सोनानगर, लातूर अशी माहिती सांगितली. तपासादरम्यान त्यांनी दोन मोटारसायकली, एक होंडा सीबी शाईन आणि एक हिरो होंडा पॅशन प्रो या काही दिवसांपूर्वी बार्शी रोड परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. सदर दोन्ही मोटारसायकली अंदाजे एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या असून त्या जप्त करण्यात आल्या आहेत. पुढील चौकशीत आरोपीकडून आणखी मोटारसायकली चोरीच्या कबुलीची शक्यता आहे. नमूद आरोपींना M I D C police ठाण्यातील गुन्हा क्रमांक सातशे सत्तर दोन हजार पंचवीस आणि सातशे एकाहत्तर दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस बी ए एन एस अंतर्गत दाखल गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून पुढील तपास M I D C police Thane करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, सौफो सर्जेराव जगताप, पोलीस अल अंमलदार अर्जुन राजपूत, युवराज गिरी, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, गोविंद भोसले यांनी केली आहे. नागरिकांनी आपल्या वाहनांवर सुरक्षा साधने बसवावीत आणि संशयास्पद हालचाली आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.